नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. दूषित सांडपाण्याविरोधात हशमत परकार यांची पुन्हा न्यायालयात धाव. खरेदी विक्री संघाजवळील ओव्हरहेड वीज तार खाली आल्याने ट्रक आणि इतर वाहनांना अडथळा. प्रयागराज येथे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांचे सपत्नीक कुंभस्नान. कळंबणी उपजिल्हा रुग्णालयामार्फत किंगळे गावात पार पडलं आरोग्य शिबिर. आणि खाडीपट्टावासियांची पाणीपट्टी माफ करण्यासाठी प्रयत्न करणार, कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचं आश्वासन. पाहणार आहोत सविस्तर वृत्त. आता बातमीपत्राच्या सुरुवातीलाच राजकीय वर्तुळातून मोठी बातमी समोर आहे. दापोली नगरपंचायतीमध्ये मोठी राजकीय उलथापालथ झाली असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का बसलाय. पक्षातील 5 नगरसेवकांनी स्वतंत्र गट स्थापन करत शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. नगरसेवक विलास शिगवण, अनवर रखांगे, मेहबूब तळघरकर, संतोष कलकुटके आणि अश्विनी लांजेकर यांनी आज जिल्हा प्रशासनाकडे गट स्थापन करण्याची अधिकृत पत्रव्यवहाराची पूर्तता केली आणि उद्या राज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त हे सर्व नगरसेवक शिवसेना शिंदे गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे या पाचही नगरसेवकांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शिवसेना उबाठा गटात पक्षप्रवेश केला होता. मात्र विकास कामांसाठी आणि दापोलीतील राजकीय समीकरणे पाहता त्यांनी पुन्हा पक्षांतराचा निर्णय घेतलाय. या घडामोडींमुळे दापोली नगरपंचायतीत नवा राजकीय तिढा निर्माण झाला असून आगामी काळात याचा काय परिणाम होतो हे पाहणं आता मोठं महत्त्वाचं ठरणार आहे.
गट स्थापन केला आहात, तर काय नक्की स्थिती आहे, जरा थोडक्यात आम्हाला सांगा.
नमस्कार, मी विलास शिगवण आणि माझे सहकारी 4 नगरसेवक असे आम्ही एकूण 5 जण. पहिले उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात आम्ही राष्ट्रवादी या चिन्हावर निवडून आलेले 7 जण होतो, 8 जण. त्यातल्या 7 जणांनी आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात ह्या विधानसभेच्या इलेक्शनपूर्वी प्रवेश केला. तर त्याचं कारण असं होतं की त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात असून आता ही सत्ता येईल UBTची असं आम्हाला सगळ्यांनी सांगितलं आणि विकास तर ठप्प होता दापोलीचा. तर त्या दृष्टीने आम्ही हे डोळ्यासमोर ठेवून निव्वळ आमची कामं वार्डातली व्हावीत यासाठी आम्ही UBTमध्ये प्रवेश केला. परंतु त्यानंतर जे विधानसभेचे निकाल लागले त्या निकालात पूर्णपणे UBTचा पराभव झाला. त्यामुळं आमची परत पूर्णपणे निराशा झाली आणि जी कामं त्याच वेळेला नामदार योगेशदादा कदम यांच्यामार्फत दापोली तालुक्यात आणि शहरातही जिथे दादांचे जे नगरसेवक होते त्यांच्या वार्डात जी कामं होत होती ते आम्ही पाहत होतो. आणि अक्षरशः माझ्या वार्डात 30 मीटरचा साधा पेवर ब्लॉकचा रस्ताही मी करू शकलो नाही 3 वर्षात, अशी परिस्थिती होती. अशा वेळेला जर आणि आता तर दादा मंत्री झाले तर मी बघत होतो की इतके सगळीकडे कामं चालू आहेत, परंतु आमचे वार्ड जे अक्षरशः ओस पडल्यासारखे राहिले होते. तर त्याच्यात चांगला विकास व्हावा, त्याच्यातले जे कामं आहेत ज्यासाठी आम्ही निवडून आलो आहे ती कामं लोकांची व्हावीत म्हणून निव्वळ आम्ही 5 जणांनी हा निर्णय घेतला की आता 2 वर्ष उरलेत, 3 वर्ष तर संपलेली आहेत, अजूनही पुढची 2 वर्ष अशीच घालवायची का? तर त्यापेक्षा आपण आपल्या पुढचा विचार करून, आपल्या वार्डांचा विचार करून, आपल्या शहराचा विचार करून, शहराचा जो दादा विकास करतायत त्याच्यात आपलाही सहभाग व्हावा किंवा आपल्या काही डोक्यातल्या कल्पना असतील शहराच्या बाबतीत त्या दादांकडे बोलून त्याचाही निपटारा करायचा आणि बरीचशी कामं जी प्रलंबित आहेत ती पूर्ण करावीत म्हणून निव्वळ आम्ही हा विचार केला आणि आज आम्ही गट स्थापन केलेला आहे. आणि उद्या दादांचा वाढदिवस आहे, त्या वाढदिवसाला आम्ही त्यांना एक चांगल्या प्रकारचं बक्षीस द्यायचं आणि उद्या आम्ही प्रवेश करायचा असं ठरवलेलं आहे.
खेड तालुक्यातील लोटे MIDC मध्ये होणाऱ्या पर्यावरण बाधित घटनांमुळे लोटे MIDC सध्या चांगली चर्चेत आहे. त्यातच आता नवीन विषय म्हणजे लोटे MIDCतील दूषित सांडपाणी थेट जगबुडी नदीपात्रात सोडलं जात आहे. परिणामी नदी दूषित होत असून पर्यावरणाची देखील यामुळे मोठी हानी होत असल्याने हशमत परकार यांनी दीपवाहिनीच्या माध्यमातून या विरोधात आवाज उठवलाय आणि न्यायालयात धाव घेणार असल्याचं देखील म्हटलंय.
आदरणीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे लोटा MIDCला जगबुडी नदीमध्ये पाणी सोडण्यावर पाबंदी घातली गेली होती. त्याचप्रमाणे कंटेम ऑफ कोर्ट झाला होता आणि कंटेम ऑफ कोर्टचा सुद्धा आदेश होता की लोटा MIDCचा पाणी हे पर्याय काढून हे जगबुडी नदीमध्ये सोडण्यात पाबंदी आयात केली होती आदरणीय न्यायालयाने. परंतु काही 8 दिवसापासून, 8 ते 10-15 दिवसापासून परत ही प्रदूषण पाणी जगबुडी नदीमध्ये सोडण्यात येते. त्यापासून आमचे मच्छीमार बांधव तसेच नागरिकांना त्रास होत आहे. त्यासाठी आम्ही लवकरच परत आदरणीय न्यायालयामध्ये केस दाखल करण्याची कारवाई सुरू केलेली आहे. आम्ही लोटा MIDC या अधिकाऱ्यांजवळ परत विनंती करत आहे की आपण हे काम थांबवा, नाहीतर आपल्या विरोधात कंटेम ऑफ कोर्ट परत आम्ही दाखल करू. याच्यापूर्वी श्री हनीफ शरीफ परकार व मी स्वतः आम्ही एक याचिका दाखल करून हे पाणी थांबवला होता. परंतु आता काय MIDCचे अधिकारी ऐकण्याच्या परिस्थितीत नाही आहेत. तेव्हा परत आम्ही हायकोर्टात जाऊन ह्यावर कंटेम ऑफ कोर्ट टाकून ह्यांना कशी सजा होईल ह्या मार्गावर आम्ही लागलेलो आहोत. मच्छीमार बांधवाशी विनंती आहे, तुम्ही घाबरून जाऊ नको, आम्ही तुमच्या संगती आहोत. तुम्हाला काही त्रास होईल हे आम्ही गावकरी सहन करणार नाही. आम्ही तुमच्या संगती आहोत. आम्ही लवकरच हायकोर्टामध्ये केस दाखल करून तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. तसेच कुठलाही नेता, कुठलाही पक्षाचा नेता असू द्या, जर ह्या MIDCला पाठीशी घालत असेल तर त्याचाही नाव आम्ही उच्च न्यायालयाच्या केशीमध्ये टाकून त्यांच्याही विरोधात कारवाई करण्याची आमची तयारी झालेली आहे. तेव्हा आपण सुद्धा सर्व पक्षाचे जे नेते मंडळी आहेत त्यांनी सुद्धा MIDCला विनंती करून हे ताबडतोब हे पाणी थांबवून द्यावा, कारण ह्यापासून मच्छीमार बांधव आणि नागरिकांना त्रास होत आहे याची जाणीव आपण ठेवली पाहिजे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड शहरातील कुंभाराळी येथे खरेदी विक्री संघाजवळील ओव्हरहेड वीज तार खाली आल्यामुळे मोठी हाईट असलेले ट्रक आणि इतर अवजड वाहने सुरक्षितपणे येथून या रस्त्यावरून जाऊ शकत नाहीये. परिणामी वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय, संभाव्य अपघाताचा धोका देखील निर्माण झालाय. त्यामुळे स्थानिकांनी महावितरण विभाग खेड यांच्याकडे अर्ज सादर करत याची त्वरित दखल घ्यावी आणि सदर वीज तार योग्य उंचीवरती लावावी, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल आणि सुरक्षितता कायम राहील अशी मागणी केली आहे. यावेळी अर्ज सादर करताना प्रसन्न पाटणे, कुणाल पाटणे, राज पाटणे, शशिकांत पाटणे तसेच नितीन पाटणे उपस्थित होते.
वाणीपेठच्या इथे, कुंभाराळी वाणीपेठच्या इथे खरेदी विक्री संघाच्या जवळ ओव्हरहेड वायर इतकी खाली आली आहे की परवा दिवशी एका ट्रकला लागून ती तिथे स्पार्क झाली. तर त्याच्याबद्दल आज आम्ही निवेदन द्यायला आलो आहे MSEBमध्ये. तर त्यांनी निवेदन स्वीकारून काम त्वरित करतो म्हणून सांगितलेलं आहे. एक दिवसात करतील म्हणून सांगितलेलं आहे त्यांनी. पण ते इतकं गरजेचं आहे आत्ता की काही होऊ शकतं, तिथे धोका निर्माण होऊ शकतो.
तर त्यांनी आज असं आम्हाला वचन दिलं आहे की या 2 दिवसात, एक दिवसात होऊन जाईल सगळं पूर्ण. बाबरेकर साहेबांनी सांगितले की आज होऊन जाईल म्हणून ते. धन्यवाद.
144 वर्षानंतर होत असलेल्या भव्य धार्मिक आणि आध्यात्मिक कुंभमेळ्यात गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी सपत्नीक सहभाग घेतला. उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती नदीच्या त्रिवेणी संगमावर शाही स्नान करण्याचा योग त्यांना जुळून आला. हिंदू संस्कृतीमध्ये म्हणजेच हिंदू धर्म संस्कृतीत कुंभमेळ्याला अनन्यसाधारण महत्व आहे. त्यामधील शाही स्नान पवित्र मानलं जातं. यावेळी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम आणि त्यांच्या पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी त्रिवेणी संगमावर स्नान करून माता गंगा आणि संगमाला अर्घ्य अर्पण केलं आणि मनोभावे पूजा देखील केली. या पवित्र क्षणाबद्दल बोलताना योगेशदादा कदम यांनी असं म्हटलंय की शाही स्नान करण्याचा लाभ मिळाल्याने मी स्वतःला अत्यंत भाग्यवान समजतो. हा कुंभमेळा केवळ धार्मिक सोहळा नसून तो भारतीय संस्कृतीचा महान वारसा आहे. या महाकुंभमेळ्याला देशभरातून लाखो भाविक आणि साधू संतांची उपस्थिती लाभत असून हा एक अद्वितीय आध्यात्मिक सोहळा मानला जातो. गंगेच्या हर हर गंगे आणि महादेवांच्या हर हर महादेव या जयघोषात संगम तीरी भक्तिभावाने स्नान करणाऱ्या भाविकांचा मोठा उत्साह पाहायला मिळतो. तर रत्नागिरी जिल्हा परिषदेचे योजना शिक्षणाधिकारी किरण लोहार यांनी 13 फेब्रुवारी रोजी खेड तालुक्यातील शिव येथे उल्हास नवभारत साक्षरता वर्गाला भेट देऊन वर्गात उपस्थित असलेल्या असाक्षरांशी मनमोकळ्या गप्पा मारून कसे शिकत आहेत याबाबतची माहिती घेतली. स्वयंसेवक यांची देखील आस्थेने विचारणा केली. रत्नागिरी जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी भेटीला आलेत हे पाहून आजी आजोबांच्या चेहऱ्यावरती वेगळाच आनंद जाणवत होता. गट शिक्षणाधिकारी विजय बाईक, केंद्रप्रमुख सदाशिव राठोड यांनी देखील वर्गाला मार्गदर्शन केलं. जिल्हा परिषद शाळा शिव खुर्द नंबर 1 शाळेचे मुख्याध्यापक पवार आणि सहकारी गायकर यांनी गावकऱ्यांच्या उत्तम सहकार्याबद्दल माहिती देऊन त्यांचे आभार देखील व्यक्त केले. कळंबणी उपजिल्हा रुग्णालयामार्फत खेड तालुक्यातील अतिशय दुर्गम अशा किंगले गावात आरोग्य शिबिर राबवून सामाजिक बांधिलकी जोपासण्यात आली आहे. खेड तालुक्यातील शासकीय आरोग्य विभागाचा डोलारा कळंबणी उपजिल्हा रुग्णालय समर्थपणे पेलतंय. नुकतेच रुग्णालयामार्फत ग्रामीण आणि अतिदुर्गम अशा किंगळे गावात तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत मोफत आरोग्य तपासणी, ECC, मौखिक आरोग्य तपासणी करण्यात आली. कुंभाळजाई देवी सामाजिक संस्था आणि कळंबणी उपजिल्हा रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या या शिबिरात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बालाजी सगरे यांनी शासकीय योजना, आशा कार्ड, आयुष्यमान कार्ड, NCD, कर्करोग आणि व्यसन यावरती मार्गदर्शन केलं. तर डॉक्टर वैदेही शेळके यांनी महिलांच्या आरोग्य याविषयी सविस्तर माहिती दिली. या शिबिराला doctor Gawali, doctor Vaidehi Shelke, doctor Kendre, Vilas Mhaske, Ghadge madam, Mahadik sister, Sakpal madam, Digvijay Yadav, Rashmi Chavan, Bhosale sister आणि पार्टे वाहन चालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन वैद्यकीय अधीक्षक बालाजी सगरे यांनी अतिशय उत्कृष्टरित्या केले. कुंभारजाई सामाजिक विकास संस्थेने सदर शिबिराला औषधांचा पुरवठा केला, तसेच विभागातील ग्रामस्थांची वाहतुकीची व्यवस्था देखील केली. संस्थेचे अध्यक्ष मोरे यांनी सर्वांचे आभार मानले. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षी सकल धनगर समाज खेडतर्फे चाटवगाव येथे भव्य धनगर चषक कबड्डी स्पर्धेचं आयोजन केलं जातं. धनगर समाजाच्या कबड्डी खेळाडूंना हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्याचा प्रयत्न सकल धनगर समाज खेडतर्फे मागील 3 वर्षापासून सुरू आहे. या स्पर्धेची आतुरतेने कबड्डीपटू आणि क्रीडा रसिक वाट पाहत असतात. धनगर समाजातून गुणवंत कबड्डीपटू घडवण्याचं काम सकल धनगर समाज खेड करत आहे. सदर कबड्डी स्पर्धेचं आयोजन 18 फेब्रुवारी रोजी चाटव येथे सकाळी 9 वाजल्यापासून करण्यात आले. खेड तालुक्यातील धनगर समाजाचे अनेक नामवंत कबड्डी संघ धनगर चषक मिळवण्यासाठी प्रतिष्ठेची झुंज देणार आहेत. या स्पर्धेचे मुख्य आकर्षण योगेशदादा कदम यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. योगेशदादा कदम प्रत्येक वर्षी या स्पर्धेला भेट देऊन धनगर समाज कबड्डीपटूंच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारतात. यामुळे मोठ्या प्रमाणात या कबड्डी स्पर्धेला क्रीडा रसिकांची गर्दी असते. चाटवगावचे सुपुत्र आणि पिंपरी चिंचवड महापालिकेचे सद्गुरू नाना कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सदर स्पर्धेचं आयोजन सकल धनगर समाज खेड या संघटनेचे पुढील युवा कार्यकर्ते मंगेश गोरे, बाबाराम शिंदे, गंगाराम जानकर, प्रशांत आखाडे, रमेश आखाडे, प्रतीक कोकळे, संकेत गोरे, सखाराम आखाडे, सुरेश गोरे, अनंत आखाडे, विजय गोरे, प्रथमेश शिंदे हे यावरती काम करतायत. तर वेरळ येथील पीर हजरत जलाल शाह बाबा यांचा उर्स आज 17 फेब्रुवारी रोजी सालाबादप्रमाणे साजरा होतोय. सदर दर्गाचे संदल शरीफ पैगंबरवासी हाजी MI Potrik यांच्या निवासस्थानावरून दरवर्षीप्रमाणे हजरत दादा पीर सय्यद जैनुल आबिदीन साहेब कादरी यांच्या मार्गदर्शनाखाली दुपारी 3 वाजता वेरळच्या दिशेने रवाना झाला. मुस्लिम बांधवांनी एकत्रित येत मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात आपल्या देवाप्रती गाणी म्हणत संदलमध्ये सहभाग घेतला आणि रात्री 9 वाजता संदल शरीफ मजार शरीफ वरती चढवण्यात येणार आहे.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. खाडीपट्टा हा दुर्गम आणि ग्रामीण पट्टा असून येथील 21 गावातील नागरिकांना गेली 3 दशके खैरे धरणाच्या माध्यमातून पाणी पुरवठा केला जातो. मात्र येथील नागरिकांकडून खैरे धरणाचं हे पाणी मोफत मिळालं पाहिजे यासाठी प्रयत्न सुरू असून पाणीपट्टी माफ करण्यासाठी माझे प्रयत्न असतील असे कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी खाडीपट्ट्यातील खैरे येथील जलशुद्धीकरण केंद्राच्या लोकार्पण सोहळ्याप्रसंगी खाडीपट्टावासियांसमोर बोलताना आश्वासन दिले. खैरे येथील जलशुद्धीकरण केंद्राचे लोकार्पण भरत गोगावले यांच्या हस्ते केल्यानंतर त्यांनी स्वतः तेथील पाणी प्राशन केलं. यावेळी व्यासपीठावरती भरत गोगावले यांच्यासह महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे मुख्य अभियंता प्रशांत भामरे, कार्यकारी अभियंता हेमंत नागदे, उपअभियंता प्रशांत पांढरपट्टे, नायब तहसीलदार जलजीवन मिशन योजना ठेकेदार रेडकर तसेच रायगड जिल्हा परिषद माजी सदस्य जितेंद्र सावंत, पंचायत समिती माजी उपसभापती शुहेब पाचकर, महाड तालुका संपर्क प्रमुख इक्बाल चांदले, महाड विधानसभा संघटक एकनाथ सुकुम, विभाग प्रमुख कृष्णा सुकुम तसेच उद्योगपती सीताराम उभारे यांच्यासह खाडीपट्टा शिवसेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
एक चांगले अधिकारी आपल्याला मिळालेले आहेत. साहेब, आमचा हा समुद्रपट्टीचा भाग आहे, डोंगरपट्ट्याचा भाग आहे आणि त्याच्यातूनच हे असं एक पाणी आलं, ते पण थोडं गढूळ आलं, त्याचा गाळ काढायचा आहे, त्याच्यावरती जे काय प्रक्रिया करावी लागेल, कारण गाळ जर जास्तीत जास्त प्रमाणात काढला तर मला वाटतं एवढं मोठं फिल्ट्रेशन पण करायची आवश्यकता लागणार नाही. पाणी तर स्वच्छ दिसतंय वरती, परंतु ज्यावेळेला पावरने खेचलं जातं त्यावेळेला ते गढूळ पाणी येतो. तर त्यासाठी आपण पुढच्या टप्प्यामध्ये स्पेशल गाळ काढण्यासाठी काय करावं लागेल ते सांगा, ते आपण विचार करूया. तर मंडळी, ही योजना परिपूर्ण करून देण्याची जबाबदारी घेतोच घेतो. त्याचबरोबर काही गावांना मला वाटतं पाणीपट्टीची माफ आहे.
ते आम्हाला मान्य आहे.
हा, आणि जे काही राहिलेले गाव आहेत त्यांना पण हा माहिती आहे
10% 10% आम्ही भरू, 90% MIDC भरावी, ही मागणी राहिली.
दूषित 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 झालेली आहे.
सगळीकडे झाल्यामुळं सगळ्यांना
दूषित खाडीपट्ट्यात आमचं दूषित झालेलं संपूर्ण MIDC मुळे
टोटल योजनेला MIDC
हा मी Dasgaon Dabhol और कितीनी
डोंबिवली पण आहे.
पलीकडे कोण खराब
हो सगळे
नाही.
याची एक मीटिंग घेतो तुमची, उद्योग मंत्र्यांच्या सोबत त्यांचे अधिकारी, इथले अधिकारी साहेब येतील आणि हे सगळं आपण त्यांना इतिवृत्त कळवू. आणि जे काय आपल्याला तुम्हाला सगळ्यांना जी काय पाणीपट्टी माफ करायची आहे त्याचा उपयोग काय कराल का आम्हाला? नाही तो दिया उसका भी भला, नहीं दिया भी उसका भी भला. काय महाराज साहेब?
रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दासगाव येथे ऐतिहासिक दौलतगड किल्ल्यावरती स्वच्छता मोहीम दरम्यान एक अनोखा चमत्कार घडून आलाय. दौलतगड प्रतिष्ठानच्या मोहिमेदरम्यान शिवकालीन गणपतीची मूर्ती सापडल्याने इतिहासप्रेमी आणि भाविकांमध्ये उत्सुकता वाढली आहे. विशेष म्हणजे काल संकष्टी चतुर्थी असल्याने ही घटना अधिक शुभ मानली जाते. काय आहे हा योगायोग, चला पाहूयात या संपूर्ण माहितीच्या आधारे. दासगाव येथे असलेल्या दौलतगडावरती जागर दौलतगडाचा या उपक्रमाअंतर्गत स्वच्छता मोहीम राबवली जात होती. या मोहिमेच्या दरम्यान काल पहाटेच्या सुमारास प्रतिष्ठानचे सदस्य निलेश निवाते हे साफसफाई करत असताना पुरातन गणपतीची मूर्ती त्यांच्या नजरेस पडली. त्यानंतर त्यांनी तात्काळ आपल्या सहकार्यांना बोलावलं आणि ही ऐतिहासिक मूर्ती सापडल्याची माहिती दिली. गणेश मूर्ती शिवकालीन असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय, त्यावर अधिक संशोधन होणं आवश्यक आहे. गडाच्या स्वच्छतेच्या निमित्ताने आम्हाला हा ऐतिहासिक ठेवा गवसलाय, हा एक शुभ संकेत मानला जातोय. पुरातत्व विभागाने याचा अभ्यास करावा अशी आमची मागणी असल्याचं या ग्रामस्थांनी म्हटलंय. ही मूर्ती शिवकालीन काळातील असून तिच्या वैशिष्ट्यावरून त्यांचा कालखंड निश्चित करण्यासाठी पुढील अभ्यास केला जाईल. दौलतगडावर सापडलेली ही गणेश मूर्ती इतिहास आणि श्रद्धेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. याचा अधिक अभ्यास झाल्यानंतर मूर्तीच्या कालखंडाची खात्री होईल.
मी निलेश निवाते, दौलतगड प्रतिष्ठान अध्यक्ष, संस्थापक आणि सर्व आम्ही दुर्गसेवक. आज आमचं हे जवळपास तिसरं वर्ष आहे आम्ही इथे उत्सव साजरा करतो आणि सुट्टीच्या दिवशी इकडे दुर्ग दौलतगडावरती आम्ही साफसफाईचं काम करत असतो. आमच्याबरोबर इतरही संस्थेचे लोक असतात आणि सगळे गावातले आम्ही सगळे दुर्गसेवक मिळून हे स्वच्छता मोहीम इथे राबवत असतो. सुट्टीला मुंबईतूनही दुर्गसेवक इथे येत असतात. दासगावाला खूप मोठा ऐतिहासिक वारसा आहे. इथे हा जो दौलतगड दुर्ग तुम्ही बघताय, इथे टेहलणी बुरुज होता. टेहलणी बुरुजाचं म्हणजे इतिहासामध्येही त्याची नोंद आहे आणि इथले सगळं आजूबाजूचं जे गावं आहेत वगैरे, तर ते सगळ्या ठिकाण म्हणजे इकडून जर का समुद्रमार्गे येणारं सगळे व्यापारी किंवा शत्रूसुद्धा आला तर त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी ह्या बुरुजाचा वापर केला जायचा. शिवकालापासून तरी मला वाटतं हा इतिहास इथे लोकांना माहिती आहे. आणि दरवेळेस आम्ही ज्यावेळेस कार्यक्रमाच्या आधी स्वच्छता मोहीम घेत असतो तेव्हा काही ना काहीतरी अवशेष आम्हाला सापडत असतात. आता मागच्या वेळेस काही विटा सापडल्या, काही याचे तुकडे सापडले कौल. तर आता शनिवारपासून आम्ही आज स्वच्छता हे करत असताना, साफसफाई करत असताना गडाच्या मला वाटतं पश्चिम साईड आहे ना ती, हां, पश्चिमेकडे जिथून वरती येतो त्या साईडला आम्हाला काही विटांचे अवशेष सापडले आणि त्यानंतर एक गणपती बाप्पाची मूर्ती सापडली जी पाषाणामध्ये आहे आणि इतर याच्यापेक्षा म्हणजे खूप वेगळी मूर्ती आहे आणि एकदम मनमोहक मूर्ती आहे. त्या मूर्तीचं मला वाटते आज साफसफाई करत असताना माझा मुलगा देवव्रत त्याला ती मूर्ती साही केली, त्याच्याकडे कॅमेरा.
सांगितली. बाकी मूर्तीबद्दल आमचे सर सांगतील.
आता त्या मूर्तीबद्दल जो काय हे म्हणजे किती पुरातन आहे किंवा काय त्याचं आता आमचे डॉक्टर धनावडे सर आहेत इथे, जे जाणकार आहेत, तज्ज्ञ आहेत, तर ते त्याचा खुलासा करतील आणि गडाबद्दलही बऱ्यापैकी ते माहिती सांगतील.
वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.